महाराष्ट्रासह देशातील अग्रगण्य राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारे न्यूज चॅनल म्हणजेच India star news live. आम्ही दाखवतो देशातील सत्य परिस्थिती.
सर्वांगीण विकास करण्यासाठी शेख शमीम बदर सौदागर सर यांना निवडून द्या. सचिन तायडे, जिल्हा शहर नेते, शिवसेना उबाठा. महाराष्ट्राचे विधान परिषद विरोधी पक्षनेते माननीय अंबादास दानवे यांच्या आदेशानुसार आम्ही निवडणुकीला सामोरे जात आहोत. जिद्दीने लढणार व जिंकणार असा आत्मविश्वास यावेळी व्यक्त केला. शिवसेना उबाठा पक्षाचे वैजापूर नगर परिषद निवडणुकीतील उमेदवार शेख शमीम बदर सौदागर सर यांच्या प्रचाराचा धडाका, जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद आणि प्रभाग दहा मधून विजयी होणार व्यक्त केला आत्मविश्वास. वॉर्ड बारा मध्ये देखील शुभम ननावरे चांगलं काम करतील असं यावेळी सांगितलं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे युवा जिल्हा प्रमुख विठ्ठल पाटील डमाळे यांनी देखील आम्ही प्रचंड उभारी घेऊन संघटन मजबूत करू असं त्यांनी सांगितलं. यावेळी रौफ भाई सौदागर, प्राध्यापक सोपान दरवांटे, ॲडव्होकेट मनीष ननावरे हे उपस्थित होते.
हम है शगुफ्ता बहार में, फूलों की तरह हम है शगुफ्ता बहार में, बन जाते हैं चट्टान मगर कारजार में। अर्जुन का बाण, अर्जुन का बाण और भीम का गुर्जे गरा है हम, हम सब्र राम का और भरत की जबा है हम, टीपू की तेग और छत्रपति की कमा है हम, और हाँ हमको खूब जान लो हिंदुस्तान है हम, हिंदुस्तान है हम। वारिस जफर के और लक्ष्मी बाई के लाल है, वारिस जफर के और लक्ष्मी बाई के लाल है, क्या दीजिए मिसाल के हम बेमिसाल है। तेगों के घाव है हमारी खिराश, और हमने किया है कितनों की ताकत का राज फाश, हमसे टकरा के मौत भी हो जाए पाश पाश। हमने चमन खिलाए समंदर को पाट के, शाह फन बनाया पहाड़ों को काट के। ये ताज की नलन, ये ताज की नलन व अजंता की सरजमी, ये काश्मीर का ताज हिमालय का एक नगी, ये अकबर की थान है या क्यारी है धान की, और यहाँ झूलती पालने में बेटी किसान की। ये अर्ज़ हिंद, ये अर्ज़ हिंद जो किसी जन्नत से कम नहीं, और मंजूर इसके बदले में हमको इनाम नहीं। जमशीर है हाथ में जामे जम नहीं, और गोद में है इसकी तो कोई गम नहीं। हाँ, हम वो है जिनके चेहरे पे है प्यार की जिया, और पैगाम अमन हमने हर एक दौर में दिया। हम वो है जिनके चेहरे पे है प्यार की जिया, और पैगाम अमन हमने हर एक दौर में दिया। गौतम बने तो राजे सिंहासन बिता दिया, और जो आया वक्त तो खून का छिड़काव कर दिया। मैं इन अशार के साथ आप लोगों से रजा विदा लेता हूँ, और मैं हमारे एंकर के हाथों में माइक और मशाल इस निशानी पर मैं खड़ा हूँ। मेरे साथ हमारी एक बहन जो सुमैया बाजी, ये कांग्रेस की तरफ से पंजा है इनकी निशानी और ये हमारे साथ खड़ी है। हम दोनों का प्रचार साथ साथ सिर्फ प्रभाग क्रमांक दस में चल रहा है। वो हमको मदद कर रहे हैं, हम उनको मदद कर रहे हैं और अल्लाह की ज़ात से हमको उम्मीद है कि बाजी भी विन हो जाएंगे और मैं भी विन हो जाऊंगा। आपकी दुआएं हमारे साथ रही। साथ ही साथ मैं इस प्रभाग में मुंतखब हो गया, मैं जो है तो सिलेक्ट हो गया, तो आपने ये समझ लेना कि मैं जिस मजहब से मैं जिस मजहब से ताल्लुक़ रखता हूँ उस मजहब के जो पेशवा है, जो कुरान है, जो अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम है, उन्होंने जो हमारे को शिकवन दी है उस पर अमल करके, जैसा कि मैंने अभी बहुत सारे ऑफर आ रहे थे मुझे, उसको मैंने लात मारी और मैं अल्हम्दुलिल्लाह बहुत मजबूती के साथ जमा रहा और मैंने किसी भी रहीम मी आरंभ करतो अल्लाहच्या नावाने जो परम दयाळू कृपाळू आहे। आज आपल्या प्रचार सभेसाठी आलेले आपले पाहुणे श्रीमान सचिन तायडे साहेब हे आपले शिवसेनेचे नेते आहेत। आपण आतुरतेने त्यांची वाट पाहत होतो। अजून दुसरे पाहुणे विठ्ठल डमाले साहेब हे युवा सेनेचे जिल्हा प्रमुख आहेत आणि आता काय एपिसोड झाला तुम्हाला माहित आहे, त्याच्यामुळे त्यांच्या खांद्यावर तालुका तालुक्याची सुद्धा जबाबदारी आलेली आहे। तसेच प्रभाग क्रमांक बारा चार प्रभाग क्रमांक चारचे मशाल यांनी म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाच्या वतीने उभे असलेले माळकर साहेब, तसेच प्रभाग क्रमांक बाराचे आपले नन्नो नन्नोरे ॲडव्होकेट नन्नोरे साहेबाचे चिरंजीव शुभम नन्नोरे, माझे मित्र दुरौफ तसेच शादेबभाई आणि आपण सर्व भगिनी आणि बंधू आणि खास.
नमस्कार, इंडिया इंडिया स्टार न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण वैजापूर नगरीमध्ये नगर परिषद वैजापूर निवडणूक रणसंग्रामाच्या निमित्ताने आज वैजापूरमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे जे उमेदवार उभे आहेत या यांच्या प्रचारार्थ जिल्हा युवा सेना जिल्हा प्रमुख विठ्ठल पाटील डमाळे आणि जिल्ह्याचे नेते सचिनजी तायडे साहेब या ठिकाणी आपल्यासोबत आहेत, जोडले गेलेले आहेत. शमीम मास्टर सर आणि नन्नावरे आणि मालकर हे या ठिकाणी उमेदवारी लढवत आहे, त्यांच्यासोबत आपण संवाद साधणार आहोत. सर नमस्कार. आज आपण या प्रचार दौऱ्याच्या निमित्तानं वैजापूरमध्ये आला ते या या अनुषंगाने या इथले प्रामुख्याने प्रश्न कोणते आहेत आणि आपली पक्ष कशा पद्धतीने सामोरे जाणार आहे सोडवण्यासाठी?
बघा, या शहरामध्ये सगळेच प्रश्न आहेत आणि केवळ या शहराचेच नाही तर मराठवाड्यामध्ये कुठल्याही तालुक्यामध्ये तुम्ही जा, नगर परिषदेच्या जिथे जिथे निवडणुका सुरू आहेत, नगरपंचायतच्या जिथे जिथे निवडणुका सुरू आहेत आणि पुढे जिल्हा परिषद किंवा सगळीकडे अतिशय बरबटलेलं वातावरण आहे. फक्त स्वतःची घरं भरणे, स्वतःच्या ठेकेदारांना कामं देणे, स्वतःच्याच घरात टेंडरिंग आणणे आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये समाजाला काय पाहिजे, लोकांना काय पाहिजे, त्यांचे नागरी प्रश्न काय, त्यांना पाणी मिळतंय का, त्यांची ड्रेनेज व्यवस्था व्यवस्थित आहे की नाही आहे, रस्त्याला खड्डे किती पडलेले आहेत, याची त्यांना काही देणं घेणं नाही. यासोबत सुरक्षेचे प्रश्न असतील, यासोबत आरोग्याचे प्रश्न असतील, यासोबत शिक्षणाचे प्रश्न असतील, या कुठल्याही प्रश्नाकडे यांचं लक्ष नाहीये. आणि आमचे तीनही उमेदवार या सगळ्या प्रश्नाच्या विरोधात आवाज बनून सभागृहात जातील आणि दणा आणून सोडतील आणि लोकांचे प्रश्न सोडवतील.
एकूणच विरोधातले काही जे उमेदवार आहेत त्यांनी असं सांगितलं की आमच्याकडे प्रचंड पैसा आहे आणि या पैशाचा वापर करून आम्ही बऱ्याच गोष्टी करणार आहोत, याबद्दल आपलं काय मत?
हे बघा, हा जगाचा इतिहास आहे की धनशक्तीला फक्त आणि फक्त जनशक्तीने थांबवलंय. धनशक्ती किती असू द्या, माणूस काही जरी झालं तर दोन वेळची भाकरच खात असतो. किती त्याच्याकडे करोड रुपये असले तर ताटामध्ये कोणी नोटा खात नाही, कोणी कॉइन्स खात नाही. मूळ मुद्दा असतो भाकरच लागते, भाकर पिकवणारा माणूसच असतो आणि माणूस ज्याच्या मागे असतो त्याला कोणीच रोखू शकत नसतं. आणि म्हणून कोणी काहीही म्हणो, मूळ मुद्दा आहे की या तिन्ही उमेदवारांच्या मागे आमचे ते शमीम सर असतील जे प्रभाग दहा मधून उभे आहेत, मालकर साहेब असतील जे प्रभाग चार मधून उभे आहेत आणि शुभम सारखा तरुण तडफदार मुलगा असेल जो प्रभाग बारा मधून उभे आहेत, यांच्या मागे समाज आहे, सगळ्या समाजातले लोक आहेत, जाती धर्माचे लोक आहेत, कारण आम्ही सगळ्या समाजाला एकत्रित घेऊन पुढे सरकत आहोत. आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा हा विचार आहे, आमच्या नेत्यांचा आम्हाला ते मार्गदर्शन आहे. या जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख आणि महाराष्ट्राचे विधान परिषद विरोधी पक्ष नेते आदरणीय अंबादास दादा दानवे जे पक्षाचे नेते सुद्धा आहेत, त्यांनी आम्हाला जे मार्गदर्शन केलंय, ज्या सूचना दिल्या आहेत त्या याच आहेत की आपण निवडणूक लढणार आहोत, आपण फाईट करणार आहोत, मात्र सर्व समाजाला एकत्रित घेऊन आपण फाईट करणार आहोत, हाच आमचा संदेश आहे.
सध्याचं राजकारणाचं वातावरण बघता को- कोणी कुठल्याही पक्षामध्ये केव्हाही जातं, आ, निष्ठा, निष्ठावंत विचार, वैचारिक सिद्धांत आणि पक्षाची विचारधारा असं काही काही उरलं आहे की नाही, याबद्दल आपल्याला काय वाटतं?
हे बघा, कोण कुठं गेलं काय गेलं महत्वाचं नाहीये. रस्त्याने जाताना तर आपण चणे फुटाणे खातो, खाता खाता काही खाली पडतात. जे खाली पडले ते पडले, हातात जे आहे त्यांना आपल्याला सांभाळायचं आहे. हातात जे तिघ जण आम्ही त्यांना सांभाळू. जे पडले ते पडले, जे निघून गेले ते निघून गेले, जे मॅनेज झाले ते मॅनेज झाले, जे फुटले ते फुटले, जे विकल्या गेले ते विकल्या गेले, त्याच्याशी आम्हाला देणं घेणं नाहीये. ही निष्ठावान माणसं आमच्यासोबत आहेत. आणि म्हणून विठ्ठल भाऊ डमाळे यांनी जे मगाशी बोलले की या तीन जणांच्या माध्यमातून आम्ही तीनशे तीन हजार आणि तीस लाख लोक सुद्धा गोळा करू शकतो. आम्हाला वाटतं हाच विचार आमच्यासाठी महत्वाचा आहे.
धन्यवाद. आमचे संपर्क या आपल्या आपल्यासोबत युवा सेनेचे जिल्हाध्यक्ष विठ्ठल पाटील डमाळे देखील आहेत. अ, आपल्याला वैजापूरचं वातावरण लक्षात घेता नगर परिषदेमध्ये आपल्या पक्षाची भूमिका काय आहे?
आमच्या पक्षाची जी भूमिका आहे, जे नगरपालिकेमध्ये जो वैजापूर शहरामध्ये जो विकास रखडलेला आहे, ही विकासाची कामं अजून होणं गरजेचं आहे. ते कामं करून घेण्यासाठी आमचे उमेदवार उभे आहे आणि ते कामं करून घेतील.
दहशतीचं वातावरणामध्ये आपल्याला ह, काही या बाबतीमध्ये काही माहिती मिळालेली आहे का? क- काही दबाव वगैरे,
कसली दहशत?
काही चर्चा खाजगीमध्ये काही चर्चा वगैरे?
दहशत शिवसेना पक्षाला कसल्या दहशतीची आणि कोणाच्या धमकीची भीती वाटत नाही, त्यामुळे दहशत वगैरे
मग या या ठिकाणी आपण बिनधास्तपणे निवडणुकीला सामोरे जात आहात.
येस, शंभर टक्के बिनधास्तपणे निवडणुकीला सामोरे जाणार.
जिल्हा प्रमुख म्हणून आपली पुढचं विजन काय आहे?
पुढचं विषय तालुक्यामध्ये संघटन करायचं.
धन्यवाद आमचे संपर्क साधल्याबद्दल. India star news Mumbai.